नमस्कार, मी पोपटराव Shinde, Vestige company gold director, Deepak Dongre sir silver director. आज वेस्टीज कंपनीचं ॲग्री 82 आसन, ॲग्री 82 ग्रॅन्युअलमधलं ह्युमिक आसन किंवा ॲग्रीमॉस आसन या प्रॉडक्टचे रिझल्ट आपण या शेतकऱ्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुका, गाव कोणतं?
काळकोप.
काळकोप गावामध्ये वडगाव आंबलीचे सरपंच, बोर्डे सरपंच आणि दीपक डोंगरे सर यांच्या माध्यमातून या विभागामध्ये काम करत असताना शेतकऱ्याला आलेले अप्रतिम रिझल्ट आहे. तर आपण शेतकऱ्याला काय रिझल्ट आले ते शेतकऱ्याच्या तोंडून एक मिनिटात ऐकूया. सांगा साहेब.
आम्हाला सरांनी सांगितल्यापैकी आम्ही काय केलं, जे खालून 82 आणि मॉस, ॲग्रीमॉस हे खालून सोडल्यामुळं आम्हाला एकदम चांगल्या प्रतीचा रिझल्ट आलेला आहे. आणि आमचा जो पहिला जो हे होता त्याच्यापेक्षा 110% प्रमाणे जरी म्हणलं तरी काही अडचण नाही, असा रिझल्ट आलेला आहे आम्हाला.
मग तुम्ही प्रॉडक्टबद्दल समाधानी आहात का?
100 ना 110%. मी बोलतानाच म्हणलो बाबा, आम्हाला 110% रिझल्ट आलेला आहे बाबा.
ओके, चालतंय. तर त्याच पद्धतीनं आज ज्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये काम चालू आहे असे दीपक डोंगरे सर. सर बोला एक दोन मिनिट.
नमस्कार. आज एक 12 दिवसापूर्वी सरांचा फोन आम्हाला आला होता का आमचा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटसाठी कळी सेटिंग होत नाही आहे, कळी गळ जास्त होती आणि फुटवा निघत नाही आहे आणि जी कळी निघते ती कळी गळू राहिली. त्यानंतर आम्ही त्यांना ग्रॅन्युल ह्युमिक आणि ॲग्री 82 ह्या प्लॉटला खालून दिलं होतं. त्यानंतर वरून स्प्रेसाठी ॲग्रीमॉस आणि ॲग्री 82 दिलं होतं. त्यानंतर 12 दिवसांनी या प्लॉटवरती पुन्हा एकदा व्हिजिटला आम्ही आल्यानंतर आजची जर परिस्थिती पाहिली, पूर्ण झाडाला जवळजवळ कळीची जर संख्या जर मोजली तर 100च्या आसपास कळी आहे आणि फळं आणि फुटवा हा जर बघितला तर हा एक अफलातून असा रिझल्ट 12 दिवसात आलेला आहे.
फळं पण नाही फळांची.
म्हणजे अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. सगळ्या प्रोडक्टचा एक एक अप्रतिम असा रिझल्ट भेटून शेतकरी पण समाधानी आहे. आत्ताच आपण व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचं जसं ऐकलंय त्या पद्धतीने शेतकरी पण समाधानी आहे. या काळकूप पारनेर भागात बोर्डे सरपंच मार्फत काम चालू असताना असे भरपूर शेतकरी आज इथे आलेले आहेत. प्रत्येकाला हा रिझल्ट आम्ही दाखवतोय आणि अप्रतिम असा सगळ्याच प्रोडक्टचा आम्हाला इथे रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.
तुम्ही रिझल्टशी तुम्ही समाधानी आहात का?
100% आम्ही समाधानी आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.